तू शाळेत गेला का रडला? हां, सांग की. शाळेत गेला रडला तू? किती रडला? जोरात रडला का? का रडला? करमत नाही का? हां, चल चल शाळेत जाऊ, चल शाळेत, चला शाळेत जाऊ. नाही, चला चला उठा. का का आता घरी आला शाळेत ना? चल शाळेत. आता घरी आलाय? कधी गेलता तू? मंगळवारी गेलता? नाही, चला बस, चला शाळेत, शाळेत चला. का? कोण दिलं? टीचरनी. आणि काय दिलं? मार मार दिला? मारलं टीचरनी? मारलं कसं? खूप रडला तू? हां, निघा ना, जे काढतो मी मी खातो की थोडं. अर्ध खा, अर्ध खा, अर्ध. कोण? हां, खा की, मला दे थोडं बिस्किट दे मला. तुला कोण दिलं? तू खुळा आहेस ना? तू खुळा आहेस, खुळा आहे ना तू? मग किती रडला तू? मला बिस्किट दे. तुला कोण दिलं? तुला कोण दिलं बिस्किट? बिस्किट दे मला. थोडं दे, थोडं दे, एक दे, एक दे. का रडलास?